इकडे ऊन आहे पण झाडं आहेत. पण इकडे बघा, इकडे सावली. थोडं ऊन असेल पण झाडं बघा, या लाईनीला बघा, या लाईनीला बघा, झाडच झाड. हा मोहनपुरम एरिया आला, अंबरनाथ पूर्व. बघा जसं सावली, वृक्ष, सगळं काही भंडार वाटतं इथं. बघा ना झाडं किती आहेत. जरी गाड्या बिल्डिंगा असल्या तरी बघा सावलीच सावली आहे ना. हे बघा एक एक वेगवेगळी झाडं लाईन शिरते. पण ज्यांनी झाडं लावले त्यांनी पुण्याचं काम केलंय. इथं उन्हाळा असून आपल्याला असं वाटतं की गारवा आहे, समजलं? हे बघा किती जुने नवी सगळी झाडं आहेत. किती झाडं पाहिजे तुम्हाला. या लाईनीला बघा, या लाईनीला बघा, आहे की नाही? एकदम सुपर. वा रे वा. बघा आता हवेचा आवाज, मतलब हवा जी आहे, सुरकन आवाज येतो, तो पण आवाज आहे नाही का? बघा मी हे का माझी सायकल चालू आहे, पण चालू सायकलीवर हे कॅमेरा मी फिरवतोय. म्हणून बाबा हो, झाडं लावा की जेणेकरून आपल्याला असा गारवा, अशी गार हवा ही झुळूक हवेची, नुसतं झुळूकच नाही, गार हवा लागते आणि तिचा आवाज पण येतो. ठीक आहे, चला बाबा. आता बघा पुढे ऊन आहे कारण झाडं नाही आहेत. इकडे सावली आहे, बघा कशी सावली आहे. ओके चला बाय. अशी झाडं लावा आणि गारवा महसूस करा. गारवाचं एक <laughs> एहसास असतो एक, ते मराठी. तर बघा ही झाडच झाड दोन्ही बाजूला. गारवा असा की इथं गार हवा लागते. बाहेर ऊन आहे, चौफेर ऊन आहे, पण इथं सावली आहे आणि झाडांमुळे गारवा आहे. हा मोहनपुरम आहे. तुम्ही या रोडला आला ना तर तुम्हाला उन्हाळ्याचं काहीच वातावरण वाटणार नाही. जिथं बी तुम्ही चालाल तिथं तुम्हाला गारवा वाटेल. बघा हे लोक बसलेले, हा गारवा नाही तर अजून काय, गारवाच आहे ना. बघा बरोबर, इथं बघा कॅमेरा फिरवला, इकडे सावली आहे की नाही? म्हणजे झाडं आहेत ना बाबा दाट. बघा किती पक्षी आहेत, अनेक पक्षी इथं वास्तवाला असतात. हे बघा, येऊ कावळा.
तर असे पक्षी, प्राणी, माणसं यांचं सगळ्यांचं इथं असं वाटतं की इथं गारवा आहे, इथं फिरायला यावं बुवा. आणि खरंच तुम्ही एक वेळेस मोहनपुरमचं हा जो रस्ता आहे त्याचा अनुभव घ्या, तुम्हाला बरं बरं वाटेल आणि एक वाटेल की आपण पण आपल्या रोडाला, आपल्या एरियामध्ये झाडं लावायला पाहिजे. ओके.